लग्नाला चारच महिने झाले होते आणि महाराष्ट्र पोलीसमध्ये असलेल्या नवऱ्याने अतिशय भयंकर कृत्य केले आणि हे कृत्य ऐकल्यानंतर अक्षरशः आपल्यालाही या गोष्टीचा संताप व्यक्त होईल. आजकाल घरातील आई-वडील मुलगा आणि मुलीच्या पसंतीने लग्न केले जाते. यामध्ये होणाऱ्या नवरा बायकोची पसंती असते, तसेच घरच्यांचीही याला पसंती असते. त्यानंतरच मोठ्या थाटामाटामध्ये लग्न केलं जातं. असेच काही तेवीस वर्षीय जागृतीचे देखील मोठ्या थाटामाटात आईवडिलांनी लग्न लावून दिले होते. परंतु फक्त अवघ्या चार महिन्यामध्येच आईवडिलांना हे दिवस बघावे लागतील असा कधी विचारही केला नव्हता. नेमकं संपूर्ण प्रकरण काय घडलं हे पाहू. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. आपणही एखाद्या मुलीचे आईवडील किंवा भाऊ असताल तर ह्या गोष्टीकडे पूर्णपणे लक्ष देऊन ऐका. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील जागृती गजानन वराडे, वय वर्षे तेवीस, या मुलीचे लग्न सागर रामलाल बारी, वय वर्ष सव्वीस, या तरुणासोबत झाले होते. सागर बारी हा मुंबई पोलिसांमध्ये कार्यरत होता. त्यामुळे सागरच्या घरच्यांनी लग्नामध्ये हुंड्याची अट ठेवली होती. त्यामुळे जागृतीच्या वडिलांनी सागरला चौदा ग्रॅमची चेन आणि सहा ग्रॅमची अंगठी केली होती. तसेच काही रोख रक्कम देण्याचेही ठरले होते. परंतु लग्नामध्ये खर्च झाल्यामुळे त्यांनी जावई सागर बारी याला आपण नंतर पैसे देऊ असं सांगितलं होते. सागर हा मुंबई पोलिसांमध्ये कार्यरत असल्यामुळे तो आपल्या आईबरोबर कल्याण डोंबिवली परिसरामध्ये आपल्या आईबरोबर राहत होता. लग्नानंतर जागृती देखील पती सागर बारी याच्याबरोबर राहण्यासाठी कल्याणमध्ये आली. सुरुवातीचे दोन महिने व्यवस्थित गेले. त्यानंतर मात्र जागृतीची सासू शोभा बारी आणि पती सागर बारी हे दोघंही तेवीस वर्षीय जागृतीला मानसिक आणि शारीरिक त्रास देऊ लागले. पती सागर हा तिला नेहमी दिसण्यावरून टोमणे मारू लागला. तुझे डोळे मोठे आहेत, तुझे होठ मोठे आहेत. तसेच सासू शोभा बारी ही तिला कामावरून टोमणे मारत होती. तू घरामध्ये काम व्यवस्थित करत नाही, कपडे वगैरे धुत नाही आणि जर तुला आमच्या घरी राहायचं असेल मुंबईत घर घेण्यासाठी आईवडिलांकडून दहा लाख रुपये घे, नाहीतर आमच्या घरामधून निघून जा, असं जागृतीला नेहमी टोमणे मारत होते. पोलिसांमध्ये कार्यरत असलेला सागर बारी हा तर जागृतीला कधीकधी मारहाणही करत होता. जागृतीने या घटनेबद्दल आपल्या आईवडिलांना माहिती दिली होती. परंतु आईवडिलांनी जागृतीची समजूत काढली. काही दिवसांनी सर्व काही व्यवस्थित होईल, तू जास्त टेन्शन घेऊ नको असे म्हणून सांगितले. परंतु इकडे सागर वारंवार त्रास देत होता. सासूचे टोमणे काही थांबत नव्हते. या सर्व त्रासाला कंटाळून तेवीस वर्षीय अक्षताने सागर ड्युटीवरती गेला असताना आणि सासू बाहेर गेली असताना कल्याणमधील राहत्या घरातच गळफास घेतला. जागृतीने गळफास घेण्या अगोदर एका चिठ्ठीमध्ये लिहून ठेवले होते, मी हे सर्व करत आहे ते माझे पती आणि सासूमुळे, त्यांनी मला खूप त्रास दिला. या घटनेचे दोषी म्हणजे माझी सासू शोभा आणि पती सागर असतील.
या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ पती सागर बारी आणि सासू शोभा बारी या दोघांनाही ताब्यात घेतले. आईवडिलांनी नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, नोकरीला असणारे मुलंच चांगले नसतात. जे मुलं रोजंदारीने काम करतात ते मुलं आपला संसार व्यवस्थित पार पाडतात, परंतु फक्त सरकारी नोकरीसाठी आईवडील मुलींच्या जीवाचा खेळ करतात आणि त्यामध्ये मुली देखील मुलींना देखील सुंदर दिसायला हवा, सरकारी नोकरी हवी, मोठं घर हवं, या सर्व गोष्टी पाहिजे नसतात आणि या सर्व गोष्टी भेटल्यानंतर अशा काही भयंकर घटना घडतात. ही घटना एकच नाही, यासारख्या अनेक घटना घडलेल्या आहेत.